नको त्या लोकांना तुम्ही देव मानायला लागता. आज अनेक लोक जे मला कमेंट टाकतील ते कमेंट अशा निगेटिव्हही येतील. अनेक लोक म्हणतील की आमचा विश्वास आहे, असू द्या, तुमचा विश्वास आहे तर असू द्या, पण माझं प्रामाणिकपणे मत आहे की जर माझ्या एखाद्या गरीब कुटुंबातील व्यक्तीला जर त्या स्थानावर लुटलं जातंय, त्याच्याकडून पावती फाडली जाते, तर तो गुन्हा तुम्हाला दत्त महाराज कधीही माफ करणार नाहीयेत. ते खरे स्वामींचे किंवा दत्त आईचे सेवेकरी नाहीयेत, कारण तुम्ही नडलेल्यांची गरज भागवत नाहीये, तुम्ही त्यांना लुटायचं काम करताय, तुम्ही त्यांना शोषण करण्याचं काम करताय. तुम्ही कसले दत्त सेवेकरी, तुम्ही कसले स्वामी सेवेकरी. श्री gurudev datta, श्री swami samarth. नमस्कार. मला कुणाला टार्गेट करायचं नाहीये, मी कुणाविषयी वाईट बोलणार नाहीये. वास्तविक परिस्थिती मी तुमच्या समोर मांडणार आहे. डोळे उघडा, खुळ्यासारखं वागू नका, काहीतरी कुणाचं ऐकून करू नका. कुणीही काही येऊन तुम्हाला सांगतंय, कुणी काही सांगून तुम्हाला फसवतंय. तुमचा वेळ असेल, तुमचा पैसा असेल, अगदी तुम्ही घालवताय तर थोडंसं थांबा, दादाचा ऐका. जर तुम्हाला नक्कीच ईश्वराची प्राप्ती करायची तर मी तुम्हाला मार्ग सांगेन. पण आजचा जो टॉपिक आहे तो खूप महत्वाचा आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्ही न स्किप करता शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाहीये. तुम्ही स्वतः म्हणसाल माझे घरच गाणगापूर आहे आणि माझं घरच पंढरपूर आहे आणि त्या घरामध्ये माझे स्वामी बसलेले आहेत, माझी दत्ताई बसलेली आहे. साक्षात महाराजांचं दर्शन तुम्हाला होईल, साक्षात स्वामी आईचं दर्शन तुम्हाला होईल. कलियुगाचा फेरा आहे, पैशांचा बाजार आहे, पावत्यांचा ढीग आहे, देवाचे नाव आहे. आणि तुम्हाला महत्वाचं सांगायचं म्हणजे काम जे आहे ते फक्त असुरांचं आहे. मी तुम्हाला का विषय काढला, कारण अनेक ठिकाणी आजकाल खूप असं चाललेलं आहे की देवाचं नाव सांगितलं जातंय, शक्ती कार्य करते असं सांगितलं जातंय. अनेक लोक तिथं त्या स्थानावर जातात. स्थानावर गेल्यानंतर तिथं अगदी वारं उभं केलं जातं, संचारित केलं जातं, मंत्रसाधना फुकल्या जातात आणि एखादा व्यक्ती अगदी एखादा डॉल्बी सिस्टीम वाजल्यासारखा नाचायला लागतो. ती शक्ती तिथं प्रकट झालेली दिसती आणि ती शक्ती त्या व्यक्तींच्या अधीन असती आणि ती शक्ती तो व्यक्ती सांगेल त्याप्रमाणे बोलत असते. आणि आपली खुळी लोक तिथं जातात आणि म्हणतात की महाराज आहेत तिथं, महाराज आहेत, महाराज आहेत. मी तुम्हाला सांगेन की या भामट्या लोकांच्या नादी लागू नका. दत्तवाणी सत्यवाणी सांगतो. सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांना स्मरण ठेवून मी तुम्हाला आजचा टॉपिक बोलतोय. माझ्या सद्गुरूंनी जे कार्य केलेलं आहे ते कार्य म्हणजे नामाचं कार्य आहे. ते कार्य एवढं श्रेष्ठ आहे की त्याची तुलना कशाचीच होऊ शकत नाहीये. अक्षरशः तुम्हाला सांगतो की नामावर प्रेम आणता आलं पाहिजे. नामासाठी आपण झगडलं पाहिजे. नामासाठीच आपला जन्म झालेला आहे आणि ते नामच आपण शेवटच्या श्वासापर्यंत जपलं पाहिजे. आता अनेक ठिकाणी अनेक लोक जातात, अनेक लोक सांगतात की दादा आमच्या मागे करणी बाधा झालेली आहे, भूत प्रेत झालेला आहे किंवा कुणीतरी काहीतरी करून पाठवलेलं आहे, आम्हाला समजत नाहीये. आम्ही खूप असे स्थान आहेत त्या स्थानावर फिरलेलो आहे, पण आम्हाला रिझल्ट आलेला नाहीये. कसा येईल? तिथं महाराजांची शक्ती नाहीये किंवा कोणत्याही अन्य देवी देवतांची शक्ती नाहीये. तिथं फक्त पैशांचा बाजार आहे. पावत्या फाडल्या जातात, नारळ फोडले जातात, हार त्यांचे विकले जातात, पेढे विकले जातात, पुस्तके विकली जातात. आणि अक्षरशः तुम्हाला सांगतो, नको त्या लोकांना तुम्ही देव मानायला लागता. आज अनेक लोक जे मला कमेंट टाकतील ते कमेंट अशा निगेटिव्हही येतील. अनेक लोक म्हणतील की आमचा विश्वास आहे, असू द्या, तुमचा विश्वास आहे तर असू द्या, पण माझं प्रामाणिकपणे मत आहे की जर माझ्या एखाद्या गरीब कुटुंबातील व्यक्तीला जर त्या स्थानावर लुटलं जाते, त्याच्याकडून पावती फाडली जाते, तर तो गुन्हा तुम्हाला दत्त महाराज कधीही माफ करणार नाहीयेत. ते खरे स्वामींचे किंवा दत्त आईचे सेवेकरी नाहीयेत. कारण तुम्ही नडलेल्यांची गरज भागवत नाहीये, तुम्ही त्यांना लुटायचं काम करताय, तुम्ही त्यांना शोषण करण्याचं काम करताय. तुम्ही कसले दत्त सेवेकरी, तुम्ही कसले स्वामी सेवेकरी. आज मला प्रामाणिकपणे वाटतं की प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये थोडंसं एखाद्या ठिकाणी जाऊन शांतपणे विचार करण्याची खूप गरज आहे. कारण वास्तविक पाहता जर कोणतं संकट घरावर आलं तर माणूस हतबल होऊन जातो, नैराश्य येतं आणि त्याची मती अगदी बंद होऊन जाते. मग हा अमका सांगतो, अरे अमक्या अमक्या ठिकाणी चल, तिथं खूप पॉवरफुल ताकद आहे. आमच्या अमक्या अमक्या ठिकाणच्या एखाद्या व्यक्तीला तिथं नेलेलं होतं आणि त्याला फरक पडला आणि त्याने सेवा केली.
सेवा त्या व्यक्तीनं केलेली होती म्हणून त्या व्यक्तीची अर्जी महाराजांनी ऐकलेली आहे आणि महाराजांनी त्याला बरं केलेलं आहे, ना की तिथल्या कुठल्याही व्यक्तीने त्याचं दुःख काढलेलं आहे. मला सांगण्याचा अर्थ तुम्ही समजून घ्या. जर तुम्हाला भूक लागली तर तुम्हाला जेवायला लागेल, दुसऱ्याने जेवून काय उपयोग आहे का? आज तुमच्या घरावर संकट आलेलं आहे तर त्या संकटांचा सामना तुम्हालाच करावा लागेल. तुमचा शेजारी तुमच्या मदतीसाठी येणार नाहीये, तुमचा नातेवाईक, समाजातला एखादा व्यक्ती किंवा अन्य कुणीही कुणाची साधना तुमच्या घरासाठी व्यर्थ करणार नाहीये. काही काही लोक असे आहेत की ते महाराजांच्या नावाने किंवा अन्य देवी देवतांच्या नावाने अनेक लोकांना लुबाडत आहे. कलियुगाचा फेरा आहे म्हणून तर म्हणलं ना, पैशाचा बाजार आहे. आज लोकांकडं स्थानावर अनेक ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल, आधी काही नव्हतं हो, झोपड्या होत्या झोपड्या, आता बंगले तयार झालेले आहेत. आता तुम्ही म्हणसाल की चार चार गाड्या तयार झालेल्या आहेत, आला कुठनं पैसा? एवढं सर्व चाललंय, कुठनं चाललंय? तर आपल्यासारख्या लोकांकडूनच चाललेलं आहे. वास्तविक पाहता तुम्ही जर कुठं स्थानावर गेलेला असला तर तिथं 500 लोक येणारे असतात किंवा 5000 लोक येणारे असतात. त्या 5000 लोकांना जर तुम्ही विचारलं, बाहेर जाऊन विचारलं, तुम्ही मावशी, काका, बाबा, आजोबा, तुम्ही कित्येक दिवसापासून इथे येताय हो, किती फेऱ्या तुमच्या झाल्या हो, तुमच्याकडून किती पावत्या फाडल्या हो, तुम्हाला काय फरक पडला हो? जर त्या व्यक्तीला फरक पडला असता तर तो व्यक्ती वारंवार तिथं गेला असता का? मी म्हणतो गुरुदर्शनासाठी किंवा स्वामींच्या दत्ता आईच्या दर्शनासाठी व्यक्ती वर्षातून एकदा किंवा दोनदा जाऊ शकतो, पण तो दर गुरुवारी, दर शनिवारी, दर मंगळवारी त्या ठिकाणी आहेच, तिथंच पडीक आहे. कारण त्याची व्यथा दूर झालेली नाहीये, त्याचा त्रास अजिबात निघालेला नाहीये. फक्त 2 महिने घरामध्ये शांतता असते, सर्व काही कुशल मंगल असल्यासारखं वाटतं, पण 2 महिन्यानंतर चावी अगदी ढिली केली की पुन्हा लगेच घरामध्ये त्रास होतो. शक्त्या बांधलेल्या ढिल्या केल्या की लोकांना त्रास होतो. तुम्ही दूधखुळे बनू नका, संतांच्या वचनावर चालायला शिका. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. माऊलींनी सांगितलेलं आहे आपल्याला. 700 वर्ष पूर्ण होऊन गेली तरी आपण डोळ्यावर पट्टी ठेवतोय आणि लुटारू बाबांकडं आपण आपली इस्टेट लुटत बसतोय. आपला पैसाही जातोय आणि आपला वेळही जातोय. मी तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास असेल तर तुम्ही तुमच्या घरी स्वतः सिद्ध व्हा. आता तुम्हाला मी सांगेन की तुम्ही कुठेही पावत्या फाडताय, जर तुमचा विश्वास असेल तर बिंदास पावत्या फाडा, दादाचं घर जळणार नाहीये. मला एक कळवळा वाटला, गरीब लोकांची लूट होते. म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. याच्या मागचा माझा दुसरा कोणताही उद्देश नव्हता, कारण की आपल्या समाजामध्ये देवाच्या नावाने अनेक लोक पैसे खातात आणि ते खाणारे तुमच्यावरच परत गुरगुरतात, तुम्हालाच तिथून लाताडलं जातं. पहिल्यांदा तुम्ही पैसे देताय त्यावेळेस तुम्ही त्यांच्यासाठी चांगले असता, पण ज्यावेळेस तुमच्याकडे पैसे नसतात तर ते म्हणतात लाईन मधनं बाजूला व्हा, तुम्हाला आत्ता भेटता येणार नाहीये, तुम्हाला नंतर वेळ दिली जाईल, तुम्हाला नंतर अपॉइंटमेंट दिली जाईल, तुम्ही थांबू नका, तुम्ही निघा, इथं थांबू नका, असे तुम्हाला तिथं सांगितलं जातं. असं अनेक लोकांच्या बाबतीत झालं असेल. जर कोणत्याही स्थानावर असं झालं असेल तर दादाला नक्कीच तुम्ही सगळ्यांनी कमेंट करून सांगा. आणि सुखाचे दिवस आणण्यासाठी आपल्या घरामध्ये दत्त सेवा कशी करावी हा दादाचा व्हिडिओ पहा. बघा, दत्तवाणी सत्यवाणी, तुमच्या घरामध्ये सुख नाही आलं तर बोला अवधूत चिंतन श्री gurudev datta.